<clears throat> मोहरीची डाळ तयार करण्याची प्रोसेस.
थोडा आवाज पडला पाहिजे.
अशा पद्धतीनं आपण मोहरीचं पहिलं डाळ करून घेतो, त्याच्यानंतर मग ते लाकडी घाण्याच्या याच्यात आपण वापरतो. या अशा पद्धतीनं आपल्या इथं तीन प्रकारचे लाकडी घाणे आहे. हा आपला तेलाचा पूर्ण सेटअप. आता आज आपण मोहरीचं तेल काढण्याची प्रोसेस बघणार आहोत. पहिल्यांदा आपण ही काळ्या काळी मोहरी वापरतो. त्या काळ्या मोहरीची पहिल्यांदा आपण ही अशी डाळ बनवून घेतो. डाळ बनवून घेतल्यानंतर आपण मग ह्या घाण्यामध्ये वापरतो. तर अशा पद्धतीने लाकडी घाणे आपले आहेत. आज आपण ही मशीनची पूर्ण क्लिनिंग करून घेत आहे. त्याच्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस याची चालू करतो. अतिशय उत्तम क्वालिटीचं आपण इथं ह्या प आपल्या युनिटमध्ये तेल काढतो. कुठल्याही प्रकारचं सीड असो, करडई असो, सूर्यफूल असो, आपण अशा पद्धतीनं पहिले याची डाळ तयार करून घेतो. त्याच्यानंतरच आपण ते तयार केलेली डाळ आपण याच्यासाठी तेलासाठी आपण वापरतो, जेणेकरून चांगल्यातल्या चांगल्या क्वालिटीचं तेल आपल्यापर्यंत पोहोच होईल <clears throat> अशीच आमची इच्छा असते. उच्च क्वालिटीचं तेल तुम्हाला देणं हेच आमची सुरुवात, हेच आमचं थोडक्यात ध्येय आहे. मोहरीसुद्धा एक चांगल्या क्वालिटीची आपण मोहरी वापरतो. ही अशा पद्धतीची मोहरी असते, ज्याला कोणी रायडा म्हणतं, कोणी काळी मोहरी म्हणतं. ज्यांना कोणाला पिवळ्या मोहरीचं सुद्धा तेल काढून पाहिजे असेल तसं तुम्ही आम्हाला सांगू शकता, आम्ही तुम्हाला ते तेल काढून तुम्हाला देऊ शकतो. त्या पद्धतीनं पूर्ण आपल्या मशीनचा पूर्ण सेटअप आहे. ज्यांना कोणाला मोहरीची पेंड, शेंगदाणा पेंड, करडई पेंड, तीळ पेंड, जवस पेंड, खोबरं पेंड विक्रीसाठी पाहिजे असेल, तसेच ही पेंड मोहरीची न तेल काढल्यानंतर जी शिल्लक राहिलेली पेंड असते ती आपण झाडांना फळबागांसाचे फळबागा ज्यांच्याकडे आहे, जसं द्राक्षाची बाग, पेरूची बाग, डाळिंबाची बाग, याला खत म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं वापर केला जातो. ज्यांना कोणाला मोहरीची पेंड बल्क क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल, शंभर किलो, दोनशे किलो, पाचशे किलो, हजार किलो, तर आपण ट्रान्सपोर्टनी पाठवण्याची पूर्ण व्यवस्था आपण आपल्या पुण्यातून करू शकतो. ज्यांना कोणाला सर्व प्रकारचे तेल होलसेलमध्ये विक्रीसाठी पाहिजे असेल, जसं शेंगदाणा तेल, करडई तेल, सूर्यफूल तेल, मोहरी तेल, जवस तेल, बदाम तेल, तर पूर्ण महाराष्ट्रभर आपण तेल सप्लाय पण करतो. ज्यांना कोणाला ते हवं असेल ते कृपया माझ्याशी संपर्क साधू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर पण देतो, पण फोनवर पण तुम्हाला सांगतो.
Nine two seven one double five eight five eight five. Phone number पुन्हा एकदा ऐका, nine two seven one double five eight five eight five. ज्यांना कोणाला सोसायटीमधून हा व्यवसाय करायचा असेल, म्हणजे जे कोणी फ्लॅटमध्ये राहतात, ज्यांना आपल्या घरबसल्या व्यवसाय करायचा असेल, असे व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात, जेणेकरून त्यांना <clears throat> त्यांना वैयक्तिक लागणारं महिन्याचं तेल तर भेटेल, तर वर त्यांनी आपल्या सोसायटीतले पन्नास शंभर कस्टमर जर एकत्र केले तर त्यांना आपण त्यांच्या घरपोच तेल देऊ शकतो. त्यांना त्याच्यातसुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचं मार्जिन देऊ शकतो. असे कोणी इच्छुक असेल, पुण्यात असतील, मुंबईत असतील किंवा महाराष्ट्रात कुठेही मोठ्या शहरामध्ये जिथं मोठमोठ्या सोसायटी आहेत, अशा ठिकाणी जे इच्छुक ज्या व्यक्ती असतील, महिला असतील, ते माझ्याशी संपर्क साधू शकतात, जेणेकरून त्यांना आम्ही इथून आमच्या आणि होलसेलमध्ये तेल देऊ आणि ते त्यांच्या ठिकाणून डिस्ट्रीब्युशन करू शकतात. म्हणजे हा व्यवसाय कुठलीही गृहिणी आपल्या घर बसल्या करू शकते. पन्नास लिटर शंभर लिटर तेलसुद्धा तुम्हाला तुमच्या जागेवरती होलसेलमध्ये पोच करण्याची आपण व्यवस्था करू शकतो. अशा पद्धतीनं आपलं युनिट आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही माझ्याशी पुढील नंबरवरती संपर्क साधू शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देतो. आपलं युनिट रोहिणी ऑइल डेपो या नावाने पिंपळे गुरव या ठिकाणी पुण्यामध्ये आहे. ज्यांना कोणाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता, येऊन बघू शकता. तर तुम्हाला <clears throat> तेल काढण्याची डिटेल माहिती पण इथे पुरवली जाईल. त्याच्यानंतर एक चांगल्या प्रकारचं उच्च क्वालिटीचं घाण्याचं तेल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा मानस असतो. धन्यवाद.